कांदे पोहे तर सर्रास घरामध्ये बनवले जातात, पण त्याच पद्धतीचे आणि तेच तेच कांदे पोहे खाऊन कंटाळा आला असेल तर अगदी वेगळ्या प्रकारचा नाश्ता म्हणून तुम्ही दडपे पोहे बनवू शकता घरामध्ये. अगदी घाई गडबडीच्या वेळी आणि झटपट अशी बनणारी ही रेसिपी आहे. त्यासाठी मी या ठिकाणी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तसेच या ठिकाणी मी ओल्या नारळाचा चवसुद्धा घेतलेला आहे. कांदे पोहे करण्यासाठी जे पोहे वापरतो अगदी तेच पोहे या ठिकाणी मी चाळणीने चाळून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे, म्हणजेच पोहे थोडंसं पाण्याने ओलसर करून घेतले आणि अर्ध्या तासासाठी भिजत ठेवले आहेत. जास्त पाण्यामध्ये हे पोहे भिजत ठेवायचं नाही. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा अशा प्रकारे कुस्करून पोह्यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक वाटी ओल्या नारळाचा चव घातलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. तसेच या ठिकाणी चवीसाठी मीठ आणि अर्धा चमचा साखर घातलेली आहे. साखर घातल्यामुळे दडपे पोह्यांना टेस्ट खूपच छान येते. हे सर्व साहित्य चमच्याने अगदी हळूवारपणे व्यवस्थितपणे मिक्स करून घेतले. त्यानंतर गॅसवरती कढईमध्ये तेल तापवत ठेवलेलं आहे, कारण की या तेलामध्ये आपल्याला वाटीभर शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे चांगले तडतडू द्यायचे आहेत मंद गॅसवरती आणि चांगले खरपूस होईपर्यंत हे शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तेलामध्ये चांगल्या प्रकारे तडतडल्यानंतर अगदी त्याच तेलामध्ये शेंगदाणे मी बाजूला थोड्याशा प्रमाणात करलेले आहेत आणि त्याच तेलामध्ये मी जिरं आणि मोहरीची फोडणी घातलेली आहे. या ठिकाणी एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं घातलेले आहेत. ते चांगले तडतडले की त्याच्यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे, तसेच बारीक चिरलेली हिरवी मिरची सुद्धा वापरायची आहे या ठिकाणी. हे सर्व साहित्य अगदी मंद गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर ही फोडणी थंड करण्यासाठी घ्यायची आहे. थंड करून झाल्यानंतरच ही फोडणी आपल्याला पोह्यांच्या वरती घालायची आहे. तसेच या पोह्यांना आंबट आणि गोड अशी चव येण्यासाठी या ठिकाणी मी अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेतलेला आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य अगदी व्यवस्थितपणे पोह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. जिरे मोहरीची फोडणी थंड झाल्यानंतर पोह्यांच्या वरती घालायची आहे. जर तुम्ही गरम फोडणी पोह्यांच्या मध्ये घातली तर पोहे हे चिवट होण्याची शक्यता जास्त असते. तर तयार झाले बघा अगदी आंबट गोड अशा चवीचे भन्नाट अशी लागणारी ही रेसिपी आहे. दडपे पोहे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर चला मग मंडळी, अगदी आयत्या वेळी आणि पटकन बनणारी ही दडपे पोह्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास माझ्या चॅनलला नक्की शेअर, सबस्क्राईब तसेच कमेंट करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.